चमारी, आपल्या जाहीरनाम्याचे वेगवेगळे अर्थ काढून त्या विरोधी पक्षानं आपली पराबरूच काढली की लोकांमध्ये. आ.
मग काय तर काय, आपण बी जाहीरनाम्यात नाही ते लिहिलं आणि मग विरोधकांना आयतं कोलीत मिळालं.
आ.
मी काय म्हणतो, पुढच्या वेळी जाहीरनाम्यात काही छापायचंच नाही, फक्त वर जाहीरनामा लिहायचं आणि खाली कागद कोराच ठेवायचा आणि लोकांना द्यायचा.
आ, असं कसं?
हा, लोकांना म्हणायचं तुम्हाला काय लिहायचंय ते तुम्हीच लिहा त्या जाहीरनाम्यात. हा, आम्ही जर निवडून आलो तर मग तुमचं ते काय लिहिलेलं असेल ते पुरं करायचा प्रयत्न करतो. म्हणजे कसं विरोधकांना काय आयतं कोलीत मिळणारच नाही आणि आपल्यावर टीका बी होणार नाही. कसं?
आ. आ.